ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. संगमनेर शहरातील ऑरेंज कॉर्नरजवळ एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीची दुचाकी क्रमांक 1955 वरील अज्ञातानं छेड काढली. या प्रकरणी मोटारसायकलवरील अज्ञात आरोपी विरोधात संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची तरुणी ही नीट परीक्षेची तयारी करतीये. ऑरेंज कॉर्नरजवळीलच एका अभ्यासिका केंद्रात ती रोज येत असते. रात्री अभ्यासिका केंद्रातून जात असताना एका आरोपीनं तिचा पाठलाग केला. तर या आरोपीनं तिच्या मोटारसायकलला आपली स्वतःची मोटारसायकल आडवी लावून शरीराला स्पर्श करून तो निघून गेला. त्यानंतर या तरुणीनं घडलेला प्रसंग आपल्या वडिलांना सांगितला. तर तात्काळ या विद्यार्थिनीनं संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. तर हा आरोपी संगमनेर बसस्थानक परिसरात फिरत असताना मुलीच्या वडिलांनी त्याला हटकलं. मात्र त्या ठिकाणावरून हा आरोपी पसार झाला. या प्रकरणी संबंधित तरुणीनं दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे हे आरोपीचा शोध घेत आहेत. या आरोपीला लवकरात लवकर अटक केली जाईल असं आश्वासन पोलीस निरीक्षक मथुरे यांनी दिलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.